राज्य सरकारच्या वतीनं शेतीनिष्ठ पुरस्कार जाहीर करण्यात येतात वसंतराव नाईक या पुरस्काराने प्रगतीशील खंडू देशमुख यांना शेतीनिष्ठ वसंतराव नाईक शेतकरी पुरस्कार जाहीर झालाय सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या वर्षातील कृषी पुरस्कार जाहीर करण्यात आले राज्य शासनाच्या वतीनं कृषी तसेच कृषी संलग्न क्षेत्र फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय यापैकीच एक नाव म्हणजे सुरगणा तालुक्यातील म्हैसखडक गावातील प्रसिद्ध सफेद मुसळी तज्ज्ञ केशरांबा नर्सरी दत्त नर्सरी म्हैसखडकचे संचालक रामदास देशमुख रामदास देशमुख यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार जाहीर झाल्याने नाशिक जिल्ह्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय अपार कष्ट जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर रामदास देशमुख यांनी गेल्या अनेक वर्षापासून दत्त नर्सरी म्हैसखडकच्या माध्यमातून सुरगणा तालुक्याच्या पश्चिम भागात शेतकऱ्यांना रोजगार मिळवून दिलाय एकीकडे शेतकऱ्यांसमोर मोठमोठी मुट संकटं उभी असताना बागायदार अडचणीत सापडलेला असताना दुसरीकडे मात्र रामदास देशमुख यांनी या सर्व संकटांना तोंड देत शेतकऱ्यांपुढे नवा आदर्श निर्माण केलाय आदर्शवत शेती करणाऱ्या या भूमिपुत्राला महाराष्ट्र सरकारचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचं अभिनंदन केलं जातं याबाबतची अधिक माहिती रामदास देशमुख यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आ, मी रामदास खंडू देशमुख राहणारा खडक तालुका सुरगाणा आदिवासीच्या माध्यमातून आणि कृषी खात्यांनी आदिवासी ग माध्यमातून आणि कृषी खात्याने मला खूप काही सहकार्य म्हणजे समोलाचा म्हणजे वाटा दिलेला आहे मी एक नवीन आयोग म्हणजे फळगाव फळबाग फल्ग लागवडीसाठी मी एकोणनव्वदमध्ये फळगाव लागवड शरद पवारसाहेब मुख्यमंत्री असताना रोजगार हमीचे क माध्यमातून कृषी खात्याकडं कृषी खात्याने मला सहकार्य केलं आणि तिथून मी पूर्ण आमचा गाव किंवा उंबरठाण पंचकृषीत मोठे प्रमाणात रोजगार हमीची लागवड केली आणि तसेच मी एक शहाण्णवमध्ये एका फारेस खात्याचे फोन मला थोडासा मार्गदर्शन केलं आणि मुसळी एक आमची एक म्हणजे भाजीपाला म्हणून आमची एक रानभाजी ती लोकं वेळोवेळे म्हणजे पाऊस पडल्यानंतर आम्हाला म्हणजे ते आम्ही भाजी म्हणून आम्ही म्हणजे सगळे आदिवासी लोक ख खा, म्हणजे खायला चांगले आहे आणि त्याचे मुळेपासून एक आयुर्वेदिक वनस्पती म्हणून शहाण्णवमध्ये मी ते लागवड स्वतः शेतात केली आणि त्याला मार्केट पहिल्या गुजरातला आम्ही ते मार्केट करायचो आता मी त्याचा मोठ्या प्रमाणात थोडा म्हणजे शेती केली आणि समाजाला ते थोडंसं आमच्या गावात बी बियाणं वाटलं काही आजूबाजूच्या गुजरातच्या दहावीस गावाला महाराष्ट्राच्या वीस पंचवीस गावाला असे शेतीचा म्हणजे रोजगार म्हणून एक मोठ्या प्रमाणात मी लोकांपर्यंत तो पुरवला लोकांना आमच्या महाराष्ट्राच्या लोक म्हणजे सुरगाण तालुक्याच्या महाराष्ट्र जेवढे आपले लोक आहेत काही तालुक्यातले त्यांनासुद्धा मी ते बियाणं वाटप करून आणि रोजगाराचा पाया दिला आणि त्याला भाव पण सगळ्यापेक्षा जवळजवळ दोन हजार रुपये किलो आज आमच्या गावात पुण्याचा व्यापारी इंदूरचा व्यापारी मालेगावचा व्यापारी काही अहमदाबादचा व्यापारी बलसाडचा व्यापारी येऊन आणि मोठ्या प्रमाणात खरेदी करून आणि घेऊन जातो तो आम्ही त्याला म्हणतो बाबा एवढं भाव कसा काय या वस्तूला तर तो म्हणतो याची आयुर्वेदिक कायदेरी चांगली वनस्पती बनते आणि त्या माध्यमात आमच्या आदिवासी पट्ट्यात बाकीचं पाणी पावसाचा सगळ्या गोष्टीचं थोडंसं कमकुवत असल्यामुळे थोडा म्हणजे कमी पावसामध्ये ते पीक येणार आहे आणि त्याच्यामुळे लोकांनी त्याच्यावर मोठ्या प्रमाणात थोडी भातशेती पण कमी करून मोठ्या प्रमाणात त्याच्यावर ते तेही भर दिलेला आहे आणि काही बा म्हणजे जवळजवळ ए अर्ध्या एकरमध्ये सुद्धा एखाद्या माणसाला चांगली मेहनत केली तर लाख रुपयाचा उत्पन्न निघू शकतं आणि मोठी शेती केली तर लाख दोन लाख रुपयाचा उत्पन्न म्हणजे आमच्या ग्रामीण भागात बाकीनं काही मजुरी करता लोकांना प्रत्येक माणसाला रो एक रोज रोजगाराचा पाया चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि तसेचप्रमाणे माझे मा म्हणजे मा, कर तालुक्याच्या कृषी विभाग सगळा मला म्हणजे वेळोवेळी मार् मार्गदर्शन केलं काही आम्ही राहुरीचे डॉक्टरसुद्धा आले काही आमचे सोसाहेब आले आमचे तालुका कृषी अधिकारी आले आमचे तसेच सगळे आपले एच डी ओ साहेब आले एच डी ओ साहेब डांबळेसाहेब आले आणि आमचे भवर साहेबसुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले त्यांनी त्याबद्दल ते त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि आणि वसंत नाईक वसंत नाईक नाईक शेती पुरस्कार उस उसकट शेतकरी दोन हजार बावीस मिळा म्हणजे पु पुरस्कार मला मिळराव नाईक शेतकरी निष्ठ पुरस्कार आदिवासी गट आ, दोन हजार बावीस आणि आपले महाराष्ट्राचे आणि आमचे मेळ्याचे आणि आमच्या कृषी विभागाचे खूप खूप आभारी मी आहे यावेळी सुरगणा मंडळ कृषी अधिकारी अनिल बनसीफोर यांनी रामदास देशमुख यांचा सत्कार करत त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या नमस्कार मी अनिल भोर मंडल कृषी अधिकारी सुरगाणा आज आमचे लाभार्थी श्री रामदास खंडू देशमुख यांना महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा सन दोन हजार बावीसचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे आदिवासी गटातून तर रामदास खंडू देशमुख यांचं खूप खूप धन्यवाद आभार त्याचबरोबर आणि हार्दिक शुभेच्छा तर रामदास खंडू देशमुख हे वेळोवेळी कृषी विभागाच्या ज्या आमच्या योजना असतील शेतीशाळा असतील त्याचबरोबर वेगवेगळे प्रशिक्षण असतील त्यामध्ये ते हिरिरीने भाग घेतात त्याचबरोबर कृषी विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत शेततळं आहे त्याचबरोबर यांत्रिकीकरण आहे याच्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला त्याचबरोबर सफेद मुसळीसारखं जे आयुर्वेदिक पीक आहे ज्याचे औषधी वनस्पतीचे खूप फायदे आहेत असं पीक त्यांनी घेतलं आणि ते इतर शेतकऱ्यांना पण त्यांनी ते घेण्यासाठी उद्युक्त केलेलं आहे त्याचबरोबर कुक्कुटपालन हा व्यवसाय आहे त्याचबरोबर आपलं जे ताग ढ्यांच्या पीक आहे ते हिरवळीचं खत म्हणून पण त्यांनी घेतलेलं आहे त्याचबरोबर पूर्वीपासूनच त्यांनी नाडे गांडूळ खत त्याच्यानंतर जीवामृताच्या टाक्या वगैरे असंही काम करून शेतक शेतकरीचं जीवन कसं सफल होईल त्याचबरोबर आजूच्या प आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनाही पण त्यांनी कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना समजून सांगितलेल्या आहेत त्याचबरोबर सा श्री देशमुख यांनी नर्सरी घेतलेली आहे आंबा फळबागेची आणि ते दरवर्षी दहा हजार केशर आंब्याचे कलम उत्पादित करतात आणि त्याच्यापासून चा त्यांचा चांगला व्यवसाय चालू आहे तर त्यांचा असलेला व्यवसाय आणि कृषी विभागाचं सहकार्य या मिळून त्यांना यावर्षीचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार स आदिवासी गट दोन हजार बावीस मिळालेला आहे त्याबद्दल रामदास खंडू देशमुख यांचे मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आभार मानतो धन्यवाद नमस्कार मी कृषी सहाय्यक भोये सहादू कांसो आज महेश खडकमध्ये दे रामदास खंडू देशमुख यांना वसंतराव नाईक पुरस्कार दोन हजार बावीस आदिवासी गट याच्या अंतर्गत पुरस्कार मिळालेला आहे प्रथमत आम्ही ह्या भागात काम करत असताना आमचे शेतकरी म्हणून आम्ही त्यांना वेळोवेळी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या एखादं शेततळं सांगितलं तर त्यांनी शेततळं उपलब्ध केलं खोदलं नर्सरीची जोपासना कशी करायची ते सांगितलं ते त्यांनी केलं गांडूळ खत नॅडेप खत ज्या ज्या ॲक्टिव्हिटी आम्ही सांगितल्या त्या त्या वेळोवेळी त्यांनी आम्हाला कृषी विभागाला करून दाखवलं प्रात्यक्षिक करून दाखवलं शेतकरी मेळावे त्यांनी घेतले आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आम्हाला वाटतं की त्याचंच प्रायचित्त असावं की त्यांना हा सन्मान मिळत आहे तो ह्याच गोष्टीमुळे की त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात खर्च करून आणि त्यांचं जीवन हे शेतकऱ्यांसाठी अर्पित केलेलं आहे म्हणून त्यांना आज वसंतराव नाईक शेतकरी शेतीनिष्ठ पुरस्कार मिळत आहे त्याच्यामुळं आमच्या ह्या कृषी विभागामार्फत आम्ही त्यांचं खूप खूप शुभेच्छा देत आहोत धन्यवाद नमस्कार आ, मी अमृता गायकवाड कृषी प्रशासक सुर्गाना, तालुका कृषी अधिकारी सुरगाणा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट श्रीयुत रामदास खंडू देशमुख यांना मिळाला ते माझ्या माझ्या भागातले ते शेतकरी असून त्यांनी सा कृषी विभागाने जे सांगितलं ते त्यांनी वेळोवेळी करून द्या दाखवलं त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करते आणि त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल कृषी विभागाच्या मार्फत आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मार्फत आम त्यांचं हार्दिक अभिनंदन राज्य सरकारच्या वतीनं शेतीनिष्ठ वसंतराव नाईक पुरस्कार देण्यात आला यावेळी म्हैस खडक येथील प्रगतीशील शेतकरी रामदास खंडू देशमुख यांना शेतीनिष्ठ वसंतराव नाईक शेतकरी पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट दोन हजार बावीस पुरस्कार मिळला त्यांचा मी मुलगा मोठा मुलगा दिगंबर रामदास देशमुख बोलत आहे आम्हाला खूप आनंद झाला की आमच्या आईवडिलांनी खूप मेहनत करून आणि आम्हाला इथंपर्यंत आणलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो बस दोन शब्द समजतो बस माझं नाव शेंताबाई रामदास देशमुख घरवालेचा आभार मानतो मुलाबाळाचा आभार मानतो आणि नर्सरी मिसरे साहेब हातात तेपासून पासून आम्हाला त्यांनी मार्गदर्शन दावला पिशी लुखले एट पिश उकले आम्ही ये तकलीत करून मी मिळालो मुलाबाळाचा घरवालेचा आभार मी मानतो दोन शब्द दो माझं बंद आम्ही रामदास खंडू देशमुख यांचे दोघी सुना आहोत तसेच वसंतराव नाईक शेतकरी निष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट दोन हजार बावीसमध्ये भेटला आहे तसेच आमच्याकडे खूप फळ फल फळ लागवड आहे तसेच लोकांना रोजगार पण भेटून दिला सफेद मुसळी आहे कुक्कुटपालन पण रंगभो कृषी साहेब उंबरठाण श्री रामदास खंडू देशमुख यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट दोन हजार बावीस साली भेटलेला आहे त्यांचे खूप खूप आभार श्री रामदास देशमुख यांनी सन एकोणासशे एकोणनव्वदपासून फळबाग लागवड करून कुटुंबाची मोठ्या प्रमाणात प्रगती केली त्याचबरोबर त्यांनी स एकोणा सन एकोणावीसशे शहाण्णवमध्ये सफेद मुसळी ही आपल्या डोंगर परिसरातून उपलब्ध करून आधुनिक पद्धतीने शेती कशी हे फुलवायची हे गावाला पटवून सांगितलं आणि त्याचं आयुर्वेदात मोठ्या प्रमाणात महत्त्व हे पण पाठवून सांगितलं त्यांनी शेतीचं मोठ्या प्रमाणात प्रसार केला सफेद मुसळीचा आपल्या शेतात फळबाग लागवड केली त्याचबरोबर त्यांनी रोपवाटिका स्थापन केली रोपवाटिका स्थापन केल्यामुळं आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळालं त्यांनी स्वतः त्यांच्या शेतात शेततळे ठिबक सिंचन फळबाग लागवड सेंद्रिय शेती मोठ्या प्रमाणात केले ते स्वतः रिसर्च पर्सन म्हणून मार्गदर्शन करतात रामदास खंडू देशमुख यांना पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी व आमच्या कृषी विभाग यांच्यामार्फत त्यांचा खूप खूप आभार सर्वप्रथम मी नमस्कार करतो माझं नाव तुकाराम रामदास देशमुख मी महेश खडक येथील श्री रामदास खंडू देशमुख ज्यांना वस असे अत्यंत अ अतिप्र कृषीतील प्रगतशील वातावरणामध्ये जिथं नेटवर्कची सुविधा नाही जिथं मार्केटिंगची सुविधा नाही अशा विभागामध्ये सुरगाणा तालुक्यातील महेश खडक येथील जे प्रगत शेतकरी आहेत श्री रामदास खंडू देशमुख यांचा मी श्री तुकाराम राम देशमुख मुलगा बोलतो आहे तसेच माझ्या वडिलांना जो वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट दोन हजार बावीस हा त्यांना जो पुरस्कार भेट भेटला त्याबद्दल मी सर्वप्रथम कृषी विभाग त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाचे सर्वप्रथम मी आभार आभार मानत आहे त्याचप्रमाणे इथं आमच्या परिसरामध्ये तसेच महाराष्ट्र गुजरात बॉर्डरच्या भागातील बॉर्डरवरती बार्ड सीमेवरतील आमचं महेशखडा गाव आहे इथे यांना अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये इथं इथं कोणत्या मार्केटिंगचा अभाव सर्व गोष्टीचा अभाव त्यानंतर दळणवळणाची सोय नाही त्याच्यानंतर इथं पाण्याचे पण भरपूर अभाव आहे अशा परिस्थितीमध्ये इथं जो आमच्या वडिलांना जो शेतीनिष्ठ पुरस्कार भेटला त्या पुरस्कारा का त्या पुरस्कारामुळे मी ह्या मीडियाचं आणि येथील सर्व विभागाचा मी सर्वप्रथम आभार मानतो आणि असेच पुरस्कार करताना खूप त्यांना बऱ्याचशा गोष्टीचा त्रास सहन करावा लागला त्याच्या निमित्ताने तसेच बऱ्याचशा गोष्टीचा त्यांचा शिक्षणाचा अभाव कमजोर तसेच इथं बऱ्याचशा गोष्टीचा अभाव असूनसुद्धा त्याला इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप त्रास सहन करून हा जो पुरस्कार भेटला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो माझे दोन शब्द संपवतो पंजाब नॅशनल बँकेतर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आज रोजी वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार दोन हजार बावीस हा श्री रामदास खंडू देशमुख यांना मिळाल्याबद्दल बँकेतर्फे आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि विशेषतः जे सहाय्य त्यांच्या त्यांच्यामार्फत आपल्या बँकेला मिळालेलं आहे जसं की त्यांची नर्सरी आहे दत्त नर्सरी हे एक उत्कृष्ट प्रकारे रोपट्यांचं उत्पादन करते आज आपण बघतोय की महाराष्ट्र शासन आणि कृषी विभाग एक प्रोत्साहन म्हणून देत असते फळ लागवडीसाठी तर त्या अंतर्गत त्यांनी जे क्वालिटी प्रकारचे एक जे रोपं आहेत ते या भागामध्ये शेतकऱ्यांना पुरवलेले आहेत आणि बँकेलाही सुद्धा एक प्रकारे त्यांचा खूप फायदा झालेला आहे की आमच्या इकडं जसं की एखादी द्राक्ष भाग विकसित करण्यासाठी जे काही आपल्याला चांगल्या क्वालिटीचे रोपं आहेत हे ते त्यांनी या भागामध्ये पुरवलेले आहेत आणि खरंच म्हणजे त्यांच्या कार्याचा हा गौरव आहे की त्यांना हा पुरस्कार मिळाला त्यांच्याबद्दल त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो ज्यांनी जे मेहनत घेतलेली आहे या भागामध्ये फळबाग विभागी करण्यासाठी ते खरंच एक प्रकारे म्हणजे अतुलनीय कार्य आहे आणि त्यांच्या या कार्याचा गोऱ्या हा पुरस्कार मिळून त्यांना म्हणजे दखल घेण्यात आली याबद्दल आमच्या बँकेतर्फेही त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि याच्यात कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांचा बी खूप मोठा वाटा आहे कारण त्यांचं वेगळं मार्गदर्शन यांना मिळालेलं आहे आणि आमच्या बँकेलाही या गोष्टींचा खूपच उपयोग होत आहे फायनान्स करण्यासाठी आम्हाला या गोष्टीचा खूप उपयोग होत आहे तरी माझ्या आमच्याकडून परत सरांचं एकदा हार्दिक अभिनंदन स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग नाशिक